नमस्कार मंडळी, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा विषय आपला असा आहे की यूट्यूबवरून पहिली पगार केव्हा येते, यूट्यूबची फर्स्ट पेमेंट कधी येते. खूप साऱ्या मित्रांचे कमेंट असतात की दादा यूट्यूबवरची पहिली पगार कधी येते. तर यूट्यूबवरची पहिली पगार कधी येते ती मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. जर आपले जेव्हा आपल्या ॲडसेन्समध्ये ॲडसेन्समध्ये जेव्हा शंभर डॉलर कंप्लीट होतील तेव्हा आपली पहिली पेमेंट येते मित्रांनो. ॲडसेन्स वेगळं असते आणि यू यूट्यूबचा वायटी स्टुडिओ वेगळा असते. म्हणजे उदाहरणार्थ एक जानेवारी एक जानेवारी ते एकतीस तीस जानेवारी या या महिन्याची पेमेंट ही तुमची जानेवारी महिन्यात तुम्हाला मिळत नाही, ती तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात मिळणार आहे. म्हणजे जे मार्च महिन्याची पेमेंट तुम्हाला एप्रिल महिन्यात मिळणार, म्हणजे एक एक महिना आड करून तुम्हाला पेमेंट मिळणार. उदाहरणार्थ तुमची नोव्हेंबर महिन्याची जर पेमेंट असेल, अख्खा नोव्हेंबर महिन्याची जर शंभर डॉलर जर तुमची पेमेंट झाली असेल किंवा शंभर डॉलरच्या वरती तुमची पेमेंट झाली असेल, शंभर डॉलरच्या वरती किती पण होत्या तुमची पेमेंट होते. आणि शंभर डॉलरच्या जर आत असतील डॉलर तर तुमची पेमेंट होणार नाही, तुमची पे पेमेंट ही होल्ड होते. आणि जेव्हा तुमचे शंभर डॉलर कंप्लीट होतील तेव्हा तुमची पेमेंट ही होत असते. आत्ता सांगतो तुम्हाला किती तारखेला पेमेंट होते, काय होते. जर तुमची समजा नोव्हेंबर महिन्यात जर पेमेंट नसेल झाली, तीस डॉलर झाली असतील आणि डिसेंबर महिन्यात राहिलेले सत्तर ऐंशी डॉलर झाले, म्हणजे दोन्ही मिळून जर तुमचे झाले असतील शंभर सव्वाशे दोन शंभरच्या वर किती पण होत्या, दोन्ही महिन्याचे जर मिळून तुमचे डॉलर झाले असतील शंभरच्या वरी तर ते तुमचे जानेवारी महिन्यात पेमेंट मिळणार. आणि ते प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला मित्रांनो, दहा किंवा अकरा, प्रत्येक महिन्याच्या दहा तारखे किंवा अकरा तारखेला तुमचे जे डॉलर असतात ते तुमच्या ॲडसेन्समध्ये कन्वर्ट होतात, म्हणजे वाय टी स्टुडिओमधले डॉलर ॲडसेन्समध्ये शो करतात, दाखवतात. आणि दहा तारखेच्या नंतर तुमच्या एकवीस तारखेला तुम्हाला एक मेसेज येतो यूट्यूब आपल्या गुगल ॲडसेन्स करून, आणि एकवीस ते सव्वीस या पाच ते सहा दिवसामध्ये पेमेंट आपल्या अकाउंटवर येत असते. म्हणजे तुमची डिसेंबर महिन्याची पेमेंट तुमच्या जानेवारी महिन्याच्या एकवीस ते सव्वीस या तारखेच्या मधामध्ये तुमच्या अकाउंटवर येणार असते. आणि पहिली पेमेंट येता वेळेस तुम्हाला थोडीशी थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, तुम्हाला बँकेमध्ये वगैरे जावं लागेल, थोड्याशा प्रोसेस करावं लागतील किंवा मग झाली तर होऊ बी शकते. बँक जर चांगली असेल तर तुम्हाला बँकेमध्ये पण जायची गरज नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.